कल्पना करा, एक निर्दयी राजा कंस, ज्याने संपूर्ण विश्वाला भीती आणि दहशतीच्या सावटाखाली ठेवले आहे, तो क्षणात निरापराधांचा वध करतो. त्याच्या नावानेच लोक थरथर कापू लागतात.
पण त्या अंधकारमय युगात प्रकट होतात भगवान श्रीकृष्ण, दिव्य शक्ती आणि करुणेचे स्वरूप. त्यांचा अवतार केवळ कंसाचा अंत करण्यासाठी नाही, तर धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी आहे.
अध्याय 4मध्ये उलगडते ती गाथा, जेथे भीती आणि क्रौर्याच्या छायेतही आशा आणि भक्तीचा दीप प्रज्वलित होतो आणि हे सत्य सिद्ध होते की अंधकार कितीही दाट असला तरी दिव्य प्रकाश त्याला भेदून मार्ग काढतोच.
तयार आहात ना या अद्भुत अध्यायात प्रवेश करण्यासाठी?
Hello everyone.
Hi all, welcome to Book Podcast Zone.
मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण ए. सी. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या Krishna the Supreme Personality of Godhead या पुस्तकातल्या चौथ्या अध्यायावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
एक्झॅक्टली. एक इन डेप्थ एक्सप्लोरेशन म्हणूया हवं तर. आपण बघणार आहोत कंसाची भीती कशी वाढते, देवी योगमाया कशी प्रकट होते आणि या सगळ्या घटनांमधून आपल्याला काय शिकायला मिळतं. Let's unpack this.
तर कथा जिथे थांबली होती तिथून पुढे सुरू होते. वसुदेव बाळकृष्णाला गोकुळात सोडून परत मथुरेच्या तुरुंगात आले आहेत.
हो, आणि सगळं कसं शांत होतं. म्हणजे दरवाजे परत बंद होतात, पहारेकरी जे झोपले होते किंवा बेशुद्ध होते ते सावध होतात.
आणि मग त्यांना ऐकू येतो एका नुकत्याच जन्मलेल्या बाळाच्या रडण्याचा आवाज.
अच्छा, म्हणजे वसुदेवांनी जे बाळ आणलं होतं त्या मुलीचा आवाज.
अगदी. आणि तो आवाज ऐकल्याबरोबर पहारेकरी थोडे गोंधळतात, पण लगेच कंसाला कळवायला धावतात, कारण त्यांना माहीत होतं कंसाला कशाची भीती आहे.
बरोबर. आणि कंस, त्याची काय अवस्था होते?
कंसाची अवस्था तर विचारायलाच नको. तो आधीच त्या आकाशवाणीमुळे प्रचंड घाबरलेला असतो. रात्रभर त्याला झोप लागलेली नसते. पहारेकऱ्यांनी बातमी आणताच तो अक्षरशः गडबडून उठतो. केस विस्कटलेले, डोळे लाल झालेले, अशी अवस्था.
म्हणजे पूर्ण पॅनिक रिॲक्शन. त्याला वाटतं की त्याचा काळ, ज्याची तो वाट बघत होता किंवा भीती बाळगून होता, तो आलाच.
एक्झॅक्टली. इथे भीती आणि लॉजिक म्हणजे तर्कबुद्धी ह्यातला संघर्ष दिसतो. भीती इतकी प्रबळ होते की विचार करण्याची क्षमताच निघून जाते. त्याला वाटतं आठवा मुलगा जन्माला आला आणि आता माझं काही खरं नाही.
मग तो काय करतो?
तो तडक उठतो आणि त्वेषाने तुरुंगाकडे धाव घेतो. त्याला स्वतः खात्री करायची असते.
आणि तुरुंगात देवकी आणि वसुदेव, त्यांच्या मनात काय असेल त्यावेळी?
त्यांच्या मनात तर धाकधूक असणारच. इतका वेळ सगळं शांत होतं आणि आता परत कंस समोर. देवकी आपल्या आईच्या ममतेपोटी त्या बाळाला वाचवायचा आटोकाट प्रयत्न करते.
ती कंसाला विनवणी करते, नाही का?
हो, अगदी. ती अक्षरशः गयावया करते. ती म्हणते, अरे दादा, बघ तर नीट, ही मुलगी आहे, मुलगा नाही. आकाशवाणी मुलाबद्दल होती, हिच्याबद्दल नाही. तू तर माझे आधीच सहा मुलगे मारलेस, आता हिला तरी जीवदान दे.
ती नात्याची आठवण करून देते, भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न करते.
हो, ती म्हणते, मी तुझी बहीण आहे, या मुलीकडून तुला काही धोका नाहीये.
पण कंसावर याचा काहीही परिणाम होत नाही.
म्हणजे तो इतका क्रूर झाला होता की बहिणीच्या अश्रूंची किंवा विनवणीची त्याला काही किंमत नव्हती.
अजिबात नाही. क्रौर्य आणि भीती यांनी त्याला पूर्णपणे ग्रासलं होतं. तो त्या बाळाला देवकीच्या हातून अक्षरशः हिसकावून घेतो.
अरे देवा!
आणि मग तो त्या निष्पाप जीवाला एका दगडावर आपटून ठार मारण्याचा प्रयत्न करतो. इथे केवळ क्रूरताच नाही, तर भीतीमुळे माणूस नैतिक आणि कौटुंबिक बंधनं कशी विसरतो याचं हे भयानक उदाहरण आहे.
प्रभुपादांनी यावर काही भाष्य केलंय का? म्हणजे कंसाच्या या क्रूरतेमागचं कारण?
हो, प्रभुपाद त्यांच्या टीकेमध्ये सांगतात की कंसाची ही जी क्रूरता आहे ती त्याच्या असुर संगतीमुळे वाढलेली आहे. वाईट लोकांच्या संगतीत राहिल्यामुळे त्याची मूळची चांगली प्रवृत्ती जी थोडीफार असेल ती सुद्धा नष्ट झाली होती. भीती आणि वाईट संगत माणसाला इतकं खाली नेऊ शकते.
पण मग कथा इथे एक अत्यंत नाट्यमय वळण घेते.
हो, एक डिवाइन ट्विस्ट येतो. कंस त्या बाळाला दगडावर आपटणार, त्याच क्षणी ती मुलगी, ते बाळ त्याच्या हातातून निसटतं.
निसटतं म्हणजे कसं?
अक्षरशः निसटून ती आकाशात झेपावते आणि तिथे ती आपलं खरं रूप प्रकट करते. ती कोणी सामान्य मुलगी नसते.
कोण असते ती?
ती असते देवी योगमाया, भगवान विष्णूंची आध्यात्मिक शक्ती. ती तिथे एका तेजस्वी देवीच्या रूपात प्रकट होते. तिला 8 भुजा आहेत. प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्र आहेत. तलवार, त्रिशूळ, गदा, चक्र.
वाव, म्हणजे एकदम पॉवरफुल डिव्हाइन फॉर्म.
अगदी. तिने सुंदर वस्त्र परिधान केली आहेत, रत्नजडित अलंकार घातले आहेत. तिचं तेज असं आहे की कंस आणि बाकीचे लोक दिपून जातात आणि त्याचवेळी स्वर्गातले देव तिची स्तुती करायला लागतात, तिच्यावर पुष्पवृष्टी करतात.
हां, खरंच खूप महत्वाचा क्षण आहे. हे काय दर्शवतं, म्हणजे देवीचं असं अचानक प्रकट होणं?
हे दर्शवतं की दैवी शक्ती, डिव्हाइन पॉवर, नेहमी कार्यरत असते. जरी कंस स्वतःला खूप बलवान समजत असला तरी एका उच्च शक्तीच्या योजनेपुढे तो काहीच नाही. देवी योगमायेचं प्रकट होणं हे भक्तांना, देवकी आणि वसुदेवांना एक प्रकारे संरक्षण देणारं आहे.
आणि हे पण दाखवतं की वाईट शक्ती कितीही वाढल्या तरी शेवटी दैवी हस्तक्षेप होतोच.
बरोबर. Divine protection चा थीम इथे स्पष्ट दिसतो. जिथे श्रद्धा आहे, भक्ती आहे, तिथे देव कोणत्या ना कोणत्या रूपात मदतीला येतोच. आणि देवी योगमाया हे विष्णूंच्याच योजनेचा एक भाग आहे. ती कृष्णाची बहीण म्हणून ओळखली जाते, सुभद्रा म्हणूनही.
अच्छा, मग ती देवी कंसाला काही बोलते का?
हो, ती बोलते आणि ती कंसाला चांगलंच खडसावते. ती त्याला त्याच्या मूर्खपणाची जाणीव करून देते.
काय म्हणते ती?
ती म्हणते, अरे मूर्ख कंसा, मला मारून तुला काय मिळणार आहे? तुझा खरा शत्रू जो तुझा वध करणार आहे तो तर याआधीच दुसरीकडे सुरक्षितपणे जन्माला आला आहे.
म्हणजे थेट इशारा, आता कंसाची काय प्रतिक्रिया असते?
का बसतो? त्याला कळतं की आपण ज्याला मारण्याचा प्रयत्न करत होतो ती व्यक्ती आपला काळ नव्हतीच आणि आपला खरा शत्रू अजूनही जिवंत आहे, कुठेतरी वाढत आहे.
म्हणजे त्याची भीती अजून वाढली असेल?
भीती तर वाढलीच, पण त्याचबरोबर त्याला क्षणिक का होईना पश्चाताप होतो. त्याला आपण किती मोठा अपराध केला हे जाणवतं.
अच्छा, त्याला पश्चाताप होतो.
हो, क्षणभर का होईना. तो लगेच देवकी आणि वसुदेवाला बंधमुक्त करतो. त्यांचे पाय धरून माफी मागतो. म्हणतो की मी तुमच्या मुलांचा वध केला, मी मोठा पापी आहे, मला क्षमा करा.
इतकंच की अजून काही बोलतो?
तो पुढे जाऊन आत्मा, मृत्यू, कर्मफळ याबद्दल मोठं तात्विक विवेचन करतो. तो म्हणतो की मृत्यू अटळ आहे, शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. आपण सगळे कर्माच्या अधीन आहोत. जणू काही त्याला खूप मोठं ज्ञान प्राप्त झालंय.
म्हणजे एकदम फिलॉसॉफिकल मोडमध्ये जातो तो. हे खरं वाटतं का? म्हणजे त्याचा हा पश्चाताप आणि हे ज्ञान.
हाच तर यातला इंटरेस्टिंग पॉइंट आहे. हा पश्चाताप वरवरचा असतो, भीतीपोटी आलेला असतो. तो खऱ्या ज्ञानाचा किंवा हृदय परिवर्तनाचा भाग नसतो. तो फक्त त्या क्षणाची प्रतिक्रिया असते.
म्हणजे ती एक मॅनिप्युलेशन टेक्निक पण असू शकते देवकी वसुदेवाला शांत करण्यासाठी.
होऊ शकतं, किंवा खरंच क्षणभर त्याला धक्का बसल्यामुळे तसं वाटलं असेल. पण मुद्दा हा की हे टिकत नाही.
का टिकत नाही? पुढे काय होतं?
दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे जे असुर मित्र आणि सल्लागार असतात, प्रलंब, बक, चानूर, मुष्टिक वगैरे, ते त्याला भेटायला येतात.
आणि ते काय म्हणतात?
ते बघतात की कंस जरा नरम पडलाय, पश्चातापाच्या गोष्टी करत आहे. मग ते त्याच्या मनात परत विष कालवायला सुरुवात करतात. ते म्हणतात, अरे राजा, तू असा हळवा होऊन कसे चालेल? देव आणि त्यांचे भक्त हेच आपले खरे शत्रू आहेत.
म्हणजे ते त्याला परत इन्साइट करतात.
अगदी. ते त्याला समजावतात की विष्णू आणि देव हे नेहमी असुरांच्या विरोधात असतात आणि देवांची खरी शक्ती त्यांच्या भक्तांमध्ये, साधू संतांमध्ये, ब्राह्मणांमध्ये, यज्ञांमध्ये आणि गायींमध्ये असते. त्यामुळे जर देवांना कमजोर करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींवर हल्ला केला पाहिजे.
किती भयानक विचार आहे हा. म्हणजे निष्पापांना लक्ष्य करा, धर्मावर हल्ला करा.
हो, तेच तर असुरी वृत्तीचं लक्षण आहे. ते कंसाला सल्ला देतात की आत्तापासूनच पृथ्वीवर जिथे जिथे वैदिक संस्कृती आहे, जिथे ब्राह्मण यज्ञ करतात, जिथे साधू तपश्चर्या करतात, त्या सगळ्यांना नष्ट कर, गायींना मारून टाक.
आणि नवजात बालकांबद्दल काय? कारण देवीनी सांगितलं होतं की शत्रू जन्माला आलाय.
बरोबर. ते म्हणतात, आणि हो, गेल्या 10 दिवसात किंवा आसपास जिथे जिथे बालकांचा जन्म झाला आहे त्या सगळ्यांना शोधून ठार मार. काय माहीत, तुझा शत्रू त्यातलाच एखादा असेल. तसंच ते इतर यादव कुळांवर, जसे की वृष्णी, भोज, अंधक यांच्यावरही हल्ला करायची योजना सुचवतात, कारण त्यांना कृष्णाच्या बाजूने असण्याची शक्यता वाटते.
म्हणजे परत क्रौर्याकडे वळतात त्याला.
वाईट संगतीचा किती परिणाम होतोय परत दिसतं इथे.
Exactly. Bad influence is very powerful. कंसाचा तो क्षणिक पश्चाताप, ते तात्विक ज्ञान सगळं विरून जातं. तो पुन्हा आपल्या मूळ स्वभावावर येतो. त्याला वाटतं की हे सल्लागार बरोबर बोलत आहेत.
आणि तो देवकी वसुदेवाला परत कैद करतो का?
हो, त्याचा त्यांच्यावरचा संशय पुन्हा बळावतो. तो त्यांना पुन्हा तुरुंगात टाकतो. हे दाखवतं की केवळ तात्विक गोष्टी बोलून उपयोग नाही, जर तुमचं आचरण शुद्ध नसेल आणि तुमची संगत योग्य नसेल.
म्हणजे ज्ञान असूनही जर वृत्ती असुरी असेल आणि संगत वाईट असेल तर माणूस परत चुकीच्या मार्गाला लागतोच.
अगदी. असुर प्रवृत्ती नेहमी चांगल्या गोष्टींवर, धर्मावर हल्ला करून आपलं वर्चस्व गाजवायचा प्रयत्न करते. निष्पापांना त्रास देणं हे त्यांचं मुख्य काम.
आणि मग कथानकात अजून एक वळण येतं, एका ऋषींच्या आगमनाचं.
हो, काही काळानंतर नारद मुनींसारखे एक महान ऋषी कंसाला भेटायला येतात. ते त्याला काही गुप्तीत सांगतात.
काय सांगतात ते?
ते कंसाला सांगतात की वसुदेव आणि नंद महाराज तसेच त्यांचे मित्र आणि नातेवाईक गोप गोपी हे सगळे खरं तर देव किंवा देवांचे अंश आहेत, जे कृष्णाच्या लीलांमध्ये सहभागी होण्यासाठी पृथ्वीवर आले आहेत. ते सांगतात की देव आणि त्यांचे भक्त कशी त्याच्या विरोधात एकत्र येत आहेत आणि विष्णू स्वतः कृष्णाच्या रूपात नंद यशोदेकडे वाढत आहे.
अरे बापरे, म्हणजे हे ऐकून तर कंस अजूनच भडकला असेल.
हो, तो अजून चिडतो आणि अजून घाबरतो. त्याला आता पक्की खात्री पडते की त्याचा शत्रू गोकुळात नंदराजाकडे वाढत आहे. या ऋषींचं येणं आणि हे सांगणं हे सुद्धा एका मोठ्या योजनेचा भाग असू शकतं, म्हणजे डिव्हाइन टायमिंग.
कसं काय?
कारण यामुळे कंस आता आपलं लक्ष पूर्णपणे गोकुळावर आणि कृष्णावर केंद्रित करेल आणि त्याच्या अत्याचारांना अधिक गती येईल. यामुळे त्याचा विनाश अधिक जवळ येईल.
अच्छा, म्हणजे हे एक प्रकारे कॉस्मिक जस्टिसकडे नेणारं पाऊल आहे.
म्हणता येईल. या बातमीमुळे कंस नवजात बालकांना, विशेषतः गोकुळातल्या बालकांना मारण्याचं सत्र अधिक तीव्र करतो. तो वेगवेगळे असूर पाठवायला सुरुवात करतो.
म्हणजे इथून पुढे मग पूतनावध आणि इतर कथा सुरू होतात.
अगदी. हा अध्याय त्या पुढील घटनांची पार्श्वभूमी तयार करतो.
तर एकूणच हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. यात आपण पाहिलं की कंसाची भीती त्याला अधिकाधिक क्रूर आणि अविचारी कशी बनवते. ती त्याला स्वतःच्याच नाशाकडे घेऊन जाते.
बरोबर. आणि दुसरीकडे देवी योगमायेचं प्रकट होणं आणि तिने कंसाला दिलेला इशारा हे दाखवून देतं की दैवी शक्ती कशा प्रकारे काम करते. ती भक्तांचं रक्षण करते आणि दुष्टांना त्यांच्या कृत्यांची जाणीव करून देते.
It shows the clash between tyranny driven by fear
And the resilience offered by faith and divine protection.
भीतीविरुद्ध श्रद्धा असं म्हणता येईल.
यातली मुख्य शिकवण काय घेता येईल? What's the key takeaway?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीती माणसाला कसं चुकीच्या निर्णयांकडे नेते. भीतीमुळे माणूस नैतिक विचार, सारासार विचार करण्याची क्षमता गमावून बसतो. अगदी स्वतःच्या जवळच्या माणसांवरही अन्याय करायला मागेपुढे पाहत नाही.
जसं कंसाने देवकीसोबत केलं. हो, आणि याउलट श्रद्धा, भक्ती आणि देवावरचा विश्वास या गोष्टी कठीण परिस्थितीतही माणसाला धीर देतात, योग्य मार्गावर टिकून राहायला मदत करतात. वसुदेव आणि देवकी इतकं सगळं सोसूनही टिकून राहिले, कारण त्यांची श्रद्धा होती.
हा हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. श्रद्धा आणि भीती या दोन टोकाच्या भावना कशाप्रकारे माणसाच्या वर्तनावर परिणाम करतात हे या अध्यायातून स्पष्ट होतं.
अगदी. भीती माणसाला आतून पोखरते, तर श्रद्धा त्याला आधार देते.
हा अध्याय ऐकल्यावर किंवा वाचल्यावर एक प्रश्न मनात येतो. कंसाची भीती इतकी टोकाची होती की ती त्याला स्वतःच्या भाचीला मारायला प्रवृत्त करते. ही भीती व्यक्तीला फक्त नैतिकतेपासून दूर नेते की स्वतःच्या बचावाच्या मूलभूत विचारांपासूनही आंधळ करते?
म्हणजे?
म्हणजे भीती इतकी वाढू शकते का की ती व्यक्तीसाठी पूर्णपणे सेल्फ डिस्ट्रक्टिव्ह म्हणजे आत्मघातकी ठरू शकेल, जिथे माणूस भीतीच्या नादात असे निर्णय घेतो जे शेवटी त्याच्याच विरोधात जातात?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि मला वाटतं कंसाच्या बाबतीत ते तसंच झालं. देवी योगमायेने त्याला स्पष्ट सांगितलं होतं की त्याचा शत्रू दुसरीकडे जन्माला आलाय. तरीही तो असुर सल्लागारांच्या नादी लागून निष्पाप बालकांना मारायला निघाला.
हो, ज्यामुळे त्याचा द्वेष आणि शत्रुत्व अजून वाढलं.
बरोबर. म्हणजे त्याची भीतीच त्याच्या विनाशाचं कारण बनली. तो शांत राहिला असता किंवा वेगळा विचार केला असता तर कदाचित गोष्ट वेगळी असते. पण भीतीमुळे तो अधिकाधिक क्रूर आणि अविचारी बनत गेला आणि शेवटी स्वतःचाच अंत ओढवून घेतला. सो येस, मला वाटतं की भीती खरंच आत्मघातकी ठरू शकते.
यावर नक्कीच विचार करायला हवा. भीतीची सायकॉलॉजी आणि त्याचे परिणाम खूप इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच. आणि हा अध्याय आपल्याला याच गोष्टींवर विचार करायला प्रवृत्त करतो. भीती, श्रद्धा, दैवी हस्तक्षेप आणि कर्माचे सिद्धांत.
Great discussion. खूप छान वाटलं या अध्यायावर बोलून.
मलाही. पुढच्या वेळी आपण यापुढील कथांवर बोलूया.